अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 30 जूनपासून सुरू होणार शनीची वक्री चाल. मेष ते मीन कोणत्या राशींवर कसा परिणाम होणार जाणून घ्या. शनीच्या अशुभ परिणामांमुळे व्यक्तीला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. ज्योतिषशास्त्रात शनीला फार महत्त्वाचं स्थान देण्यात आलं आहे. 30 जूनपासून शनीची वक्री चाल सुरू होणार आहे. शनीच्या कुंभ राशीत वक्री चाल चालल्याने काही राशींना सावध राहण्याची गरज आहे, तर काही राशींचं भाग्य चमकेल. शनीच्या अशुभ परिणामांमुळे व्यक्तीला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात. पहिली राशी आहे मेष रास. मेष राशीसाठी शनीची वक्री चाल लाभदायक ठरणार आहे. तुमच्या कुटुंबात शांतीचं वातावरण असेल. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबियाच्या आरोग्याची काळजी घ्या. तसेच वडिलांच्या सहयोगाने तुमच्या करिअरमध्ये यश मिळेल. दुसरी राशी आहे वृषभ रास. तुमचं मन प्रसन्न असेल, पण आरोग्याची काळजी घ्या. तसेच तुमच्या खर्चात जास्त वाढ होऊ शकते, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. तिसरी राशी आहे मिथुन राशी. या दरम्यान तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. तुमची आठवड्याची सुरुवात चांगली होईल. कुटुंबियांबरोबर तुम्ही धार्मिक स्थळाला भेट देऊ शकता. चौथी राशी आहे कर्क रास. तुमच्या वाणीत मधुरता असेल. आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, तरी देखील रागावर नियंत्रण ठेवा. जोडीदाराचा चांगला पाठिंबा मिळेल. आरोग्याची काळजी घ्या. पाचवी राशी आहे सिंह रास. या दरम्यान तुमच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल, पण मनातून तुम्ही खूप तणावात असाल. आई वडिलांचा सहवास मिळेल. तुमच्या करिअरमध्ये चांगली वाढ होईल. सहावी राशी आहे कन्या रास. या दरम्यान तुम्हाला एखादी चिंता सतत जाणवेल. तसेच तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. नोकरीत परिवर्तन करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. तसेच शैक्षणिक कार्यात तुम्हाला यश मिळेल. सातवी राशी आहे तूळ रास. या कालावधीत तुमचं मन तर प्रसन्न असेल, पण तुमचा आत्मविश्वास कमी असेल. शैक्षणिक कार्यात सुधार होईल. कला किंवा संगीत संबंधित तुमची आवड वाढेल. आठवी राशी आहे वृश्चिक रास. या दरम्यान तुम्ही मानसिकरित्या चिंतेत असाल. तुमच्यात आत्मविश्वासाची कमतरता असेल. विनाकारण कोणाचाही राग करू नका. आठवी राशी आहे धनुरास. तुमचे मन प्रसन्न असेल. तुमच्यात आत्मविश्वास भरभरून असेल. तसेच तुमच्यासाठी नोकरीचे अनेक पर्याय खुले होतील.
दहावी राशी आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना सतत चिंता सतावेल. धैर्यशीलता ठेवा. तुमच्या करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता. 11वी राशी आहे कुंभ रास. या काळात तुमच्या मनात अनेक विचार सुरू असतील. फक्त रागावर नियंत्रण ठेवा. तुम्हाला जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. उत्पन्नाचे अनेक मार्ग खुले होतील. 12वी राशी आहे मीन रास. तुमच्या मनात अनेक विचार सुरू असतील, त्यामुळे तुम्ही चिंतेत असाल. करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. आरोग्याची काळजी घ्या. वरील सर्व गोष्टी माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आम्ही यातून कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.